आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. राष्ट्रीय राजपूत करणी सेनेतर्फे आमदार मंगेश चव्हाण यांचा सन्मान. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून प्रचंड अशा विक्रमी मतांनी विजयी झालेल्या आमदार मंगेश चव्हाण यांचा राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचे ब्रांज शिल्प देऊन सत्कार करून सन्मानित करण्यात आले. चाळीसगाव येथील त्यांच्या निवासस्थानी दिनांक 27 जानेवारी रोजी करणी सेनेनं हा सत्कार केला असून यावेळी समाजाच्या विविध प्रश्न आणि समस्यांवर देखील चर्चा करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे अभयसिंग राजपूत, वीरेंद्र सिंग टोनू राजपूत, दिलीप सिंग घोरपडे, प्रशांत बापू राजपूत, सिद्धार्थ सिंग राजपूत, निलेश सिंह राजपूत, पप्पू राजपूत तसेच भाजपा शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक नितीन पाटील उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.